आता Rayat shikshan संस्थेचे अध्यक्ष आणि आत्ताचे प्रमुख पाहुणे या समारोहाचे माननीय नामदार शरदरावजी pawar आपणाला संबोधित करतात.
कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीयुत अभयसिंह राजे भोसले, संस्थेचे चेअरमन श्रीयुत ND Patil, vice chairman Raosaheb Shinde, Appasaheb Patil, Shankarrao Kale, B Patil, व्यासपीठावर उपस्थित असलेले विधिमंडळातले आमचे सर्व सहकारी मित्र, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, संसदेतले सहकारी, सीमा भागातून या ठिकाणी उपस्थित असलेले बेळगावचे एकीकरण समितीचे आमदार, अन्य मान्यवर आणि उपस्थित सहकारी बंधू, 75 वर्ष झाली म्हणून आज आपण या ठिकाणी सांगता समारंभाला एकत्रित आलेलो आहोत. श्रीयुत अर्जुन सिंग आज या ठिकाणी येणार होते, पण विमानाच्या फ्लाईट इंजिनियरचा काल संध्याकाळी स्ट्राईक सुरू झाला आणि त्यामुळे दिल्लीहून इतरत्र जाणारी विमानं काही निघू शकलेली नाही आणि त्यामुळे त्यांना या ठिकाणी येता आलं नाही. त्यांनी यावं अशी संस्थेच्या सगळ्या आपल्या सहकारी मित्रांची मनापासूनची इच्छा होती आणि त्याचं महत्वाचं कारण हे दृष्टी ठेवून, विचार नजरेसमोर ठेवून अण्णांनी जे रोपटं लावलं त्याचा जो प्रसार Maharashtra मध्ये झालेला आहे ते अर्जुन सिंग यांनी पाहावं, त्यामुळे मी त्याचा फारसा पुनरुच्चार या ठिकाणी करणार नाही. पण कालच्या 9 तारखेला सांगितल्याच्या प्रमाणे आज राज्यातल्या सर्वसामान्य माणसाच्या समोरचे जे शैक्षणिक प्रश्न उभे आहेत, राज्यासमोरचे प्रश्न आहेत, त्यातल्या कोणत्या प्रश्नाच्या सोडवणुकीच्या संगी आपण लक्ष केंद्रित करायचं याचा निकाल घेऊन आपल्याला आपली पुढची वाटचाल आता चालू ठेवली पाहिजे. हे काम करण्याच्यासाठी Maharashtra मध्ये अनेक स्वयंसेवी संस्था आहेत.
पण जो विचार अण्णांनी स्वीकारला होता आणि तो आपल्या सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी अहोरात्र प्रयत्न केला, त्याच विचाराचा धागा धरून अजूनही काही क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावर काम करायची आवश्यकता आहे या निष्कर्षापर्यंत आपण सगळेजण येत असू तर आपलं कार्यक्षेत्र प्रामुख्यानं त्या विचाराशी सुसंगत असलं पाहिजे. आणि म्हणून ND patil साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शिक्षणाच्या सार्वत्रिकरणाच्या संबंधीचा प्रश्न, मुलींच्या, आदिवासींच्या, भटक्यांच्या कुटुंबातल्या मुला-मुलींच्या शिक्षणाच्या बद्दलचा प्रश्न, विज्ञानाची ओळख आपल्या शाखेतल्या प्रत्येक मुलाला व्हावी आणि अनुकरणाचा संदेश हा त्याच्यापर्यंत पोहोचावा, विचार त्याच्यापर्यंत पोहोचावा म्हणून संगणकाचा वापर करून या शिक्षणाचं सार्वत्रिकरण करण्याच्या संदर्भातला उपक्रम, हे महत्वाचे तीन कार्यक्रम याच्यामध्ये आपण लक्ष केंद्रित करण्याची अत्यंत गरज आहे. सरकार आपली जबाबदारी जी काय असेल ती पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून पावलं टाकेल. एक मोठा वर्ग या शिक्षणाच्या प्रसारापासून बाजूला राहिलेला आहे, स्त्रियांचा वर्ग राहिलेला, मुलींचा वर्ग मागे राहिलेला आहे आणि भटक्या विमुक्तांच्या मध्ये आणि आदिवासींच्या मध्ये तर काही जमातीमधली परिस्थिती अतिशय गंभीर आहे. आणि ज्याचा उल्लेख मागच्या वेळेला मी केला होता, याच Maharashtra मध्ये कातकरी समाजामध्ये 1.7% शिक्षणाच्या प्रसाराच्या संदर्भात 1.7, 2% सुद्धा कुटुंबातली माणसं शिकलेली नाही, लिहिता वाचण्याच्या परिस्थितीत नाही. हे तुमच्या आणि माझ्या Maharashtra मध्ये आज चित्र आदिवासीतल्या काही विशिष्ट जमातींच्या मध्ये राहिलेलं आहे. आणि म्हणून आपला सगळा त्रस, सगळा जोर हे यांच्यापर्यंत पोहोचलं नाही तिथं पोहोचवायचं, त्याला प्रक्रियेमध्ये सहभागी करायचं आणि त्याला मजबूतीनं उभं, आत्मविश्वासानं उभं करण्याच्या प्रयत्नाला प्रोत्साहन द्यायचं, वाहून घ्यायचं, हाच त्याच्यामध्ये ठेवला पाहिजे. आम्ही या बाबतीत काही निकाल घेतले आहेत, राष्ट्रीय पातळीवर बसून घेतलेले आहेत की सर्वसाधारणपणानं राज्याच्या एकूण उत्पन्नाच्या 6% आसपास रक्कम ही शिक्षणाच्यासाठी आपण उपलब्ध करून दिली पाहिजे. आज आपल्या राज्यामध्ये 4% जवळपास आहे आणि 2% वाढवायची म्हणल्याच्या नंतर राज्याला सुद्धा फार मोठी जबाबदारी घ्यावी लागेल.
आणि या वाढत्या रकमेच्या गुंतवणूक करत असताना पुन्हा लक्ष प्राथमिक शिक्षणावर फार मोठ्या प्रमाणात देण्याची गरज आहे. आणि ती देत असताना सेवकांच्या वेतनाच्यासाठी रक्कम उपलब्ध करून दिली पाहिजे याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही, पण अन्य उपक्रमाच्यासाठी आणि त्या उपेक्षित समाजातल्या मुला मुलींना शाळेमध्ये सहभागी व्हावं, त्याच्याबद्दलची एक आस्था मनामध्ये निर्माण व्हावी, प्रेम निर्माण व्हावं, या कामासाठी सुद्धा राज्य सरकारला काही गुंतवणूक करावी लागणार आहे. आज शिक्षणाच्यासाठी एकंदर जी रक्कम राज्य सरकारच्याकडून पुरवली जाते त्यातली 96% रक्कम आम्ही वेतनाच्यासाठी देतो आणि 4% रक्कम अन्य कामाच्यासाठी देतो. याच्यामध्ये दुरुस्त करण्याची गरज आहे आणि म्हणून काही ठिकाणी कठोर होण्याची भूमिका राज्य सरकार सुद्धा स्वीकारते. उत्पन्नावर फीची सवलत देण्याच्या बद्दलचं धोरण आपण स्वीकारलं, त्याचा लाभ झाला, पण ती सरसकट चालू ठेवावी का? ज्यांचं उत्पन्न लाखात आहे त्यांना सुद्धा ती सवलत द्यावी का? याचा फेरविचार आपल्याला करावाच लागेल. आणि हा खर्च कुठेतरी त्याच्यावर कपात करून ही सगळी रक्कम ज्यांच्यापर्यंत शिक्षण पोहोचलेलं नाही, पोहोचवण्याच्यासाठी आपण यशस्वी झालेलो नाही, त्यांच्यासाठी उपलब्ध करून देण्याची नीती ही राज्यामध्ये स्वीकारावी लागेल. आणि हे करण्याच्यामध्ये Maharashtra लाच पुढाकार घ्यावा लागेल. देशातून दुसरं कुठलं राज्य या पद्धतीचा निकाल प्रथम घेईल अशी परिस्थिती नसल्याच्यामुळं आपल्याला याच्यामध्ये लक्ष केंद्रित करून काही निर्णय घ्यावे लागतील आणि ती घेण्याची मनस्थिती राज्य सरकारची आज. कोटी रुपयाची रक्कम ही प्रामुख्यानं संगणकाचा वापर करून प्रत्येक शाखेमध्ये त्याचा पुरवठा कसा करता येईल आणि हे नवीन साधन सुद्धा आमच्या नव्या पिढीच्या समोर कसं आम्ही उपलब्ध करून देऊ, त्या कामाच्यासाठी खर्च करण्याचा विचार आहे. आणि शेवटचे 2.5 कोटी, 7.5च्या नंतरचे हे 2.5 कोटी रुपये प्रामुख्यानं आश्रमशाळा असो किंवा संस्थेच्या शाखांच्या मध्ये घेतलेले उपक्रम असो, त्या उपक्रमाला प्रोत्साहन देण्याच्यासाठी काहीतरी 5%, 10%, 15%, 20% संस्थेचा सहभाग त्याच्यामध्ये देण्याच्यासाठी आपण हे करतो आहोत. आणि ही रक्कम उभी करण्याच्यासाठी येते वर्ष 2 वर्ष आपल्या सगळ्यांना प्रयत्न करावा लागतो. आज 3 लाखाच्या पेक्षा अधिक विद्यार्थी आपल्याकडे आहेत.
तर दोन एक वर्षामध्ये आपण जर एक 200 रुपये प्रत्येकी विद्यार्थ्याकडून नव्हे, त्या पालकांनी काही मदत करायची भूमिका घेतली तर ठीक आहे, पण त्या मुलांनी आपली कुपन घेऊन आपल्या गावामध्ये 100 रुपये समाजातून उभे करण्याच्या संदर्भातचे प्रयत्न त्यांनी केले तर या 3 लाख विद्यार्थ्यांच्याकडून आपल्याकडे 3 कोटीच्या पेक्षा अधिक रक्कम होऊ शकते. आणि संस्थेचे काय माझे विद्यार्थी असतील 4 लाख, 6 लाख, 7 लाख, आकडा माझ्याकडे नाही, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकतो. आणि अगदी 100-200 रुपये सरासरी उभे करायचे झाले किंवा इंडियननी सांगितल्याप्रमाणे 75 असो, 175 असो, 750 असो, 7500 असो, या पद्धतीने जर आपण रक्कम उभी करू शकलो आणि हे 2 वर्ष काम करायचं ही भूमिका जर आपण घेतली तर मला स्वतःला अवघड असलं तर अशक्य असं काम वाटत नाही, ती रक्कम आपण उभी करू शकू. आणि जो विचार आपल्याला अण्णांनी दिलेला आहे आणि आज ज्या क्षेत्रामध्ये काम करण्याची गरज आहे त्या क्षेत्रामध्ये काम करण्याच्यासाठी इथून पुढची वर्ष या संस्थेतला प्रत्येक सहकारी घालवतोय हे चित्र आपण Maharashtra मध्ये निर्माण करू आणि आपला सामाजिक आशयाच्या संदर्भात आम्ही कधी तडजोड करणार नाही. हे जे आपली भक्कम भूमिका आहे त्या भूमिकेची प्रचिती संपूर्ण Maharashtra ला आपण देऊ आणि म्हणून त्या पद्धतीने आपण कामाला लागलं पाहिजे. त्याच एका कामाला हातभार लावण्याच्या बद्दलचा प्रयत्न सामुदायिकपणाने आपल्या सगळ्यांना घ्यावा लागेल. आज मी मागच्या वेळेलाही सांगितलं की जग बदलतंय, नजीक येत आहे, विज्ञानाचा विस्तार, गुंतवणुकी मोठ्या प्रमाणावर होत आहे आणि या सगळ्यापासून समाजातला गरीब वर्ग जर बाजूला राहिला तर यक्ष प्रश्न संपूर्ण राष्ट्राच्या समोर उभे केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या सगळ्या बदलत्या परिस्थितीमध्ये सामान्यातल्या सामान्य माणसाला या सगळ्या बदलत्या परिस्थितीचा लाभ घेण्याच्यासाठी सक्षम परिस्थितीमध्ये जर आपल्याला उभा करायचं असेल, तयार करायचं असेल तर शिक्षणाच्या विस्तारीकरणाशिवाय दुसरा पर्याय आपल्यापुढे राहिलेला नाही. आज भारतासारख्या देशामध्ये 2 क्षेत्रामध्ये फार मोठी गुंतवणूक करण्याची गरज आहे. पहिलं क्षेत्र प्रचंड असलेल्या मनुष्य संख्येचं मनुष्य संपत्तीमध्ये, मनुष्य शक्तीमध्ये रूपांतर करण्याच्यासाठी ज्ञान त्याच्यापर्यंत पोहोचवणं, आणि दुसरं क्षेत्र समाजातल्या विविध क्षेत्रामध्ये पायाभूत साधनांची, उपकरणांची उभारणी, ज्याला आपण इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो, आणि त्याच्यासाठी गुंतवणूक. या दोन क्षेत्राच्यासाठी गुंतवणूक करण्याच्या बद्दल जाणीवपूर्वक प्रयत्न सर्वसामान्य माणसाच्या पासून भारत सरकारपर्यंत सगळ्यांनी जर येत्या 2-4 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये केली तर आज दुनियामध्ये जे बदल होत आहेत त्या बदलाला सामोरं जाण्याच्या संबंधीचा समाज आणि राष्ट्र हा या देशामध्ये तयार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ती आव्हानाची परिस्थिती आहे, त्यातलं आपलं जे काम आहे त्या आपल्या कामामध्ये योगदान देण्याच्या बद्दलची भूमिका स्वीकारून आपण पुढे जायचा निकाल घेतलेला आहे, ज्याचा उल्लेख या ठिकाणी आपल्या संस्थेच्या चेअरमन यांनी केलेला आहे. आणि म्हणून 10 लक्ष रुपये Maharashtra सरकार आपल्याकडे पाठवेल. त्याच्यामध्ये 25, कारण एनडींनी सांगितलं की ते काय ते 75 रुपये, 750 रुपये, ते 75 सगळं असलं पाहिजे. आणि म्हणून 2 कोटी 50 लाख रुपये राज्य सरकारच्याकडून आणि 25 लाख रुपये मुख्यमंत्री निधीतून असे 2 कोटी 75 लाख रुपये हे अमृत महोत्सवाच्या निमित्तानं या उपक्रमाच्यासाठी त्या अटीवर आपल्याकडे सुपूर्द केले जातील. आपण या कामाची सुरुवात करूया. माझी खात्री आहे की आपल्या सगळ्यांचा मदतीचा हात लाभल्याच्या नंतर हा जो संकल्प केलेला आहे त्याची पूर्तता आपण निश्चितपणानं करू आणि दृष्टी ठेवून, समाजाची गरज लक्षामध्ये घेऊन, सामाजिक आशय ठेवून या क्षेत्रामध्ये काम करण्याच्या बद्दलचा दृष्टिकोन आपल्या सगळ्यांच्या मनावर जो अण्णांनी बिंबवलेला आहे त्याचं स्मरण करून त्या सगळ्या क्षेत्रामध्ये आपण आपापली जबाबदारी उचलण्याच्यासाठी निश्चितपणानं मजबूतीनं उभं राहू हा विश्वास या ठिकाणी बाळगतो. आणि अमृत महोत्सवाच्या पर्यंत आपण पोहोचलो. पुढच्या 25 वर्षाच्या कालावधीमध्ये हे सगळे यक्ष प्रश्न सोडवण्याच्यासाठी यशस्वी योगदान देणारी संपूर्ण Maharashtra तली संस्था कोणती असेल तर ती Rayat shikshan sanstha आहे. असा या संस्थेचा नाम उल्लेख Maharashtra च्या सामाजिक इतिहासामध्ये होईल याची खबरदारी आपण निश्चितपणानं घेऊ हा विश्वास या ठिकाणी बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
कुठल्याही पक्ष.